Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अॅड.एस.एन.मुदगल यांना अटकपूर्व जामीन मंजूर. ॲड.सचिन माने. तामिळनाड मर्कंटाईल बँकेतील अधिकारी व इतर आरोपी यांच्याशी संगनमत करून ॲड.एस.एन.मुदगल यांनी शोध अहवाल सर्च रिपोर्ट दिल्याच्या आरोपावरून व खोटे बनावट दस्त आणि कागदपत्रांद्वारे फिर्यादी यांचे मालकीचे मिळकतीवर 12 कोटी 18 लाख रुपयांचा कर्जबोजा नोंद केले प्रकरणी बँकेच्या पॅनेलवरील वकील ॲड.एस.एन.मुदगल यांचेसह निमनकर कुटुंबीय, बँक मॅनेजर व बँक व्हॅल्युएटर यांना इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. या प्रकरणातील फिर्याद ॲडव्होकेट दिगंबर निमनकर यांनी दिली होती. फिर्यादी ॲडव्होकेट दिगंबर निमनकर यांच्या मालकीची इचलकरंजी येथे मिळकत आहे. संशयित आरोपी मारुती निमनकर हे फिर्यादीचे चुलत भाऊ आहेत. नमूद मिळकतीचे टीपी स्कीम 1 अंतर्गत उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या कार्यालयात सुरू असलेल्या तक्रारीवर उपसंचालकांनी अंतरिम स्थगिती दिली आहे. असे असताना 2022 ते 2024 या कालावधीत संशयित मारुती निमनकर मंगल टेक्स्टाईल, प्रकाश व्हिविंग मिलचे प्रोप्रा प्रकाश निमनकर, मे मारुती टेक्स्टाईल व राजेश टेक्स्टाईलचे प्रोप्रा राजेश निमनकर, ऋषिकेश टेक्स्टाईलचे प्रोप्रा ऋषिकेश निमनकर, अभिषेक टेक्स्टाईलचे प्रोप्रा अभिषेक निमनकर यांनी वकील एस.एन. मुदगल व बँकेचे तत्कालीन मॅनेजर जी गणेश कुमार व विद्यमान मॅनेजर विजयराजन राजम निकम, बँकेचे व्हॅल्युएटर दत्तात्रय म्हातुगडे यांना हाताशी धरून बनावट कागदपत्रे तयार करून चुकीच्या कार्यपद्धतीने संगनमत करून 12 कोटी 18 लाख रुपयांचे कर्ज बनावट दस्त आणि कागदपत्राद्वारे करून घेतले व त्या मिळकतीवर बोजा नोंद केला अशी तक्रार दिली होती. यातील ॲडव्होकेट एस.एन. मुदगल यांचे वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे अटकपूर्व जामिनाकरिता अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणीवेळी अर्जदार हे वकिली क्षेत्रातील प्रतिष्ठित असून सन 2000 सालापासून निष्कलंक वकिली व्यवसाय करत आहेत. वकिलाने व्यावसायिक सल्ला देणे अथवा शोध अहवाल देणे हा गुन्हा होऊ शकत नाही. तसेच फिर्याद देणे झालेला विलंब व सदरचा गुन्हा हा दिवाणी स्वरूपाचा आहे असा युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन माने यांनी केला. युक्तिवादादरम्यान सर्वोच्च न्यायालयाने वकिलाने कायदेशीर सल्ला देणे अथवा अभिप्राय देणे हे गुन्ह्याच्या व्याख्येत येत नसल्याचे स्पष्ट केलेला न्यायनिवाडा न्यायालयासमोर दाखल करण्यात आला. सदर न्यायनिवाडा व युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी सदरचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. इचलकरंजी येथील प्रतिष्ठित वकिलावर केवळ कायदेशीर अभिप्राय दिल्याच्या कारणावरून गुन्हा नोंद झाल्याने जिल्ह्यातील वकील वर्गाचा सदर अटकपूर्व जामीन अर्ज सुनावणीकडे लक्ष लागून होते. ॲडव्होकेट एस.एन. मुदगल वकील यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाल्याने वकील वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आले. ॲडव्होकेट एस.एन. मुदगल यांच्यातर्फे ॲडव्होकेट सचिन माने, निमनकर कुटुंबीय व व्हॅल्युएटर दत्तात्रय म्हातुगडे यांच्यातर्फे advocate Sameer Mudgal, bank manager जी गणेश कुमार व विद्यमान मॅनेजर विजयराजन राजम निकम यांच्यातर्फे ॲडव्होकेट भरत जोशी यांनी काम पाहिले.
इचलकरंजी येथील तमिळनाड मर्कंटाईल बँक येथील अधिकारी व त्या बँकेवरील पॅनेलवरील ॲडव्होकेट एस.एन. मुदगल तसेच बँकेचे इतर कर्मचारी, व्हॅल्युएटर आणि निमनकर कुटुंबीय यांनी इचलकरंजी येथील एका मिळकतीवर तारण गहाण खत केलेले होते. त्या तारण गहाण खताच्या अनुसार 12 कोटी 18 लाख रुपये इतके तारण गहाण होते. परंतु त्यांच्या चुलत भावाने फिर्याद दिलेली होती की सदरची मिळकत ही त्यांची आहे. त्यामुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. आम्ही ॲडव्होकेट एस.एन. मुदगल यांच्यातर्फे अटकपूर्व जामीन दाखल केलेला होता. अटकपूर्व जामीनच्या सुनावणीवेळी आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा दाखला दिला आणि त्यातील काही न्यायनिवाड्यांचा अभ्यास करून आमचा युक्तिवाद असा होता की वकिलाने कायदेशीर सल्ला देणे अथवा कायदेशीर अभिप्राय देणे, ज्याला प्रचलित भाषेत बँकेच्या ज्या सर्च रिपोर्ट म्हटला जातो, तो देणे कोणत्याही प्रकारचा गुन्हा येत नाही, गुन्ह्याच्या व्याख्येत येत नाही. तसेच या वकिलांनी कायदेशीर अभिप्राय दिल्यामुळे त्याच्यावर जर गुन्हा नोंद होत असेल तर हे चुकीचं आहे. अशा प्रकारे आम्ही युक्तिवाद केलेला होता आणि तो युक्तिवाद ग्राह्य मानून आम्हाला इचलकरंजी येथील न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. तसेच हा वकिलाने सल्ला दिला म्हणून गुन्हा नोंद होणे चुकीचा असल्यामुळे आम्ही उच्च न्यायालय मुंबई येथे सदरची फिर्याद रद्द होण्यासाठी FIR क्वॉशिंगसाठी लवकरच रिट पिटिशन दाखल करणार आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.